दिवाळी या नावातच उत्साह आहे, आनंद आहे. दिवाळीचे दिवस म्हणजे नातेवाईकांच्या भेटी, भेटवस्तूंची देवाणघेवाण आणि मुलांसाठी फटाके, नवीन कपडे, दारात रांगोळी, कंदील आणि पणत्यांची आरास हे आपण दरवर्षी करतोच. शुभसूचक रांगोळी, वाईट प्रवृत्तींना दूर पाठवून देणारा आकाशदीप, अंधार दूर करून आयुष्यात प्रकाश पसरवून आपल्याला आनंद देत असलेल्या पणत्या ही दिवाळीची अगदी खास वैशिष्ट्य. शारदीय नवरात्र आणि दसरा संपला की पाठोपाठ कोजागिरीची रात्र पूर्ण चंद्रबिंब घेऊन येते. आटवलेल्या केशरी दुधासह आपण ही रात्र जागवतो. याच रात्री लक्ष्मीची पूजा केली जाते, तिला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. या समृद्धीचा आनंद मनात असतानाच पाठोपाठ रमा एकादशी येते. त्यामुळे धान्याची मुबलकता असताना आणि शरद ऋतूचा आल्हाद असताना दोन्हीचा एकत्र आनंद घेण्यासाठी दिवाळी सणाची योजना दिसते. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज असे दिवाळीतले सण केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातील प्रत्येक राज्यात स्थानिक परंपरेनुसार साजरे होतात. वर्षात ओळीने 5 दिवस येणारा हा दीपोत्सव अर्थात दिवाळीचा सण विशेष महत्त्वाचा असल्यामुळे तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दिवाळीत घरांवर आकाश दिवे लावतात, त्यामुळे शिव, विष्णू, यम इत्यादी देव संतुष्ट होऊन धनधान्य संपत्ती देतात. निरनिराळी मिष्टान्ने व फराळांचे पदार्थ करून त्यांचा देवांना नैवेद्य दाखवितात आणि फटाके उडवून सर्वजण या उत्सवाचा आनंद लुटतात.